नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. जगाच्या इतिहासाचा जर आपण अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येतं की जगातल्या ज्या पाच माफ करा चार प्रमुख नद्या ज्या आहेत त्या नद्यांच्या काठावरतीच तर माणसाची संस्कृती फुललेली आहे. आणखी ॲडिशनल त्याच्यामध्ये गंगा घ्या. आता मी आहे बिहारमध्ये. बिहारची आपल्याला काय ओळख आहे? बिहार हे असं राज्य की ज्या राज्याचा राजा हा सोन्याच्या रथामध्ये बसून जायचा बरं का. आणि बिहार म्हणजे जे पाटलीपुत्र आहे त्या पाटलीपुत्राला जी कमान होती ती सोन्याची होती. ह्या भूमीनं जगाला दोन धर्म दिले, एक जैन धर्म आणि एक बौद्ध धर्म. ही अशी भूमी आहे ना की या भूमीमधून लोकशाही व्यवस्था ही या देशाला पहिल्यांदा कळाली. आणखी खूप साऱ्या गोष्टी आहेत. मगध जे या देशातलं पहिलं साम्राज्य, सम्राट अशोक, चंद्रगुप्त, आणखी बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत इतिहासाच्या. पण आजची बिहारची ओळख काय? भारतातलं सर्वाधिक लोकसंख्या असलेलं राज्य. एक स्क्वेअर किलोमीटरमध्ये या राज्यामध्ये तीन हजार दोनशे चौऱ्याऐंशी लोक राहतात. प्रचंड डेन्स, शेतीवरती अवलंबून असलेली अर्थव्यवस्था, कुठेही इंडर इंडस्ट्रियलायझेशन नाही, उद्योग व्यवस्था नाही आहे. मी आहे या बिहार राज्याची राजधानी पाटणामध्ये. आणि ही सगळी मंडळी, ही महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण जेव्हा शो करतो तेव्हा एवढ्या मोठ्या संख्येनं माणसं एकत्रित येतात, पण मला कल्पनाच नव्हती की म्हणजे बिहारमध्ये ही एवढी एवढी मराठी माणसं आहेत हो, मराठी. जय महाराष्ट्र.
संजय भोसले, महाराष्ट्र मंडळ सेक्रेटरी.
हा, तुमचं महाराष्ट्र मंडळ केव्हाचं?
एकोणीसशे पंच्याहत्तर साली आम्हाला हे आपले गव्हर्नर आर डी भंडारी साहेब होते, त्यांनी ही जागा आम्हाला देवाच्या रूपामध्येच आम्हाला ते प्रकट झाले, साक्षात गणेश भगवानच्या रूपामध्ये, आणि त्यांनी हे जागा एकोणीसशे पंच्याहत्तर साली साली आम्हाला अलॉट करून दिलेली.
बर बर बर. आता मला सांगा, मी नंतर तुमचे प्रश्न घेईन.
जी.
बिहारमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये किती मराठी आहेत आणि त्यांची सगळ्याची मिळून बिहारमधली लोकसंख्या किती असेल?
टोटली बिहारमध्ये अठ्ठावीस जिल्हे आहेत.
बर.
तर अठ्ठावीस जिल्ह्यामध्ये किमान किमान पन्नास फॅमिली एका जिल्ह्यामध्ये राहतात.
मराठी.
मराठी फॅमिली पन्नास आहेत एका जिल्ह्यामध्ये.
बर.
त्याच्या अनुसरून लमसम बारा ते तेरा हजार फॅमिली इथं पटण्या तेरा हजार मराठी माणसं आहेत पटण्या बिहारमध्ये.
बारा ते तेरा हजार मराठी माणसं. मला सांगा की बिहारमध्ये ही सगळी जी मराठी माणसं आहेत त्यांच्या हातामध्ये असलेल्या व्यवसायाचं गणित कसं आहे? किती सगळे उलाढाल करत राहता तुम्ही?
गणित म्हणजे आमचं ही जी धंदा ही एक जॉब वर्कच आहे, सर्व्हिसचा आहे.
बर हम्म
आणि त्यामुळं आम्ही जसं जसं लोकांचं सोनं शुद्ध करून देणं, त्याचं टेस्टिंग काढणं, एक जॉब वर्क आहे.
हम्म
तेच त्याच्यामध्ये सर्व लोक ह्यामध्ये धंद्यामध्ये आहेत.
बर. किती जणांचे इथल्या मतदार यादीमध्ये नाव आहे? सगळ्यांचे, सगळे सगळे बांधव मतदार आहेत सगळे? तुमचं आहे नाव? हे कुठे गेले चाळीस? हा तारीख पण माहिती आहे ना. तर बिहारमध्ये कधी आले आणि पाय रोवले कधी?
सहा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी पटनाला आलो.
बर.
हं.
मग आता तुम्हाला हा मोठा अधिकार आहे, थोडं उठून उभा राहा, की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत बिहारमध्ये बदल कसे कसे होत गेले?
जी जी. बिहारमध्ये पहिले जरा फार राहायची व्यवस्था नव्हती, गुंडागर्दी जादा होती.
बर
त्यावेळेला जरा आपल्या लोकांना पण त्रास होता.
बर
तर आता नितीश कुमार गव्हर्मेंट आल्यापासून जरा बदल झालेला आहे.
बर. काय बदल झाला?
बदल झालेला आहे म्हणजे बिझनेसवर पण फरक आहे, लॉ अँड ऑर्डर ठीक आहे.
बर बर.
लालूच्या काळात एवढं नव्हतं. आत जंगलराज म्हणजे थोडं बहुत भ्या होतं, म्हणजे काम करताना किंवा कुठं बाहेर जायचं रिक्स होती काम करायलाही.
लालूच्या काळात काय जंगल राज होतं का सगळं? बरं
दोन हजार चार साली क्रुशियल इयर होता, म्हणजे तिथून जे गव्हर्नमेंट चेंज झाला, जो आपण म्हणतो नितीश कुमारांचा जो उदय झाला तो दोन हजार चार पाचपासून, आणि त्याच्यानंतर खूप स्पीडली चेंज झाला आहे.
बर बर बर.
एकेकाळी इथून मुझफ्फरपूर सत्तर किलोमीटर होतं, जायला साडेतीन तास लागायचे, साडेतीन ते चार तास लागायचे, आणि त्याच्या ते कमरेचं काय होईल ते माहीत नव्हतं.
सत्तर किलोमीटरला आता?
आता दीड तासात आरामात पोहोचतो आपण.
Fine fine. बिहारच्या पाटणामधून हा विशिष्ट असा खरंच खास कार्यक्रम आहे. मराठी माणसं इथे एवढ्या मोठ्या संख्येने जमलेली आहेत, ते राजकारण पण सांगतात, पण मला खरं तर हेच समजून घ्यायचं की ती राहतात कशी, ती संस्कृती कशी जतन करतात. एक उखाणा होऊन जाऊ दे. हा,
चंदनाच्या झाडाखाली नागिन घेते विसावा, संजय रावांचं नाव घेते, सर्वांचा आशीर्वाद असावा.
अच्छा, कुठं आहेत संजय राव? आहे आहेत आहेत. अच्छा ठीक आहे, मी ज्या कारणासाठी इथे आलो होतो ना, आता त्याच्यावरती मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. मुख्य आपला जो फोकस आहे ते ह्या वेळेला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये काय होईल आणि ते तसंच का होईल, ठीक आहे, सांगा काय होईल? बिहार पुरतं फक्त सांगायचं.
बिहारपुरतं इथं एन डी एचंच येणार सरकार.
कशामुळे?
इथं आता सध्या सत्तेत आहे ते आणि त्यांनी विकास केला आहे.
सडक, बिजली आणि लॉ अँड ऑर्डर हे व्यवस्थित आहे.
हम्म हम्म ओके, ठीक ठीक, ह्या तीन गोष्टी. दारूबंदी.
दारूबंदी पण आहे.
आम्ही दारूबंदीबद्दल तिकडची मतं घेतली, ठीक आहे.
हां.
हां, तुम्ही बोलात मगाशी ना. हां, आपल्याला नितीश कुमार आणि नरेंद्र मोदी असं वेगवेगळं बघता येईल म्हणजे बिहारच्या दृष्टीनं?
बिहारच्या दृष्टीने कसं आहे, केंद्रात मोदी असल्यामुळे, कारण इथे एन डी एचं सरकार आहे, त्यामुळे नितीश कुमारची ही छबी इथे एकदम साफसुथरा आहे.
हां,
कानून व्यवस्था म्हणा किंवा इथलं जी लॉ अँड ऑर्डर आहे त्यांनी बहुतमध्ये इथं सुधारणा केलेली आहे.
ओके, बर
कुठल्याही पण ह्याच्यात असो, बिजली वगैरे असो किंवा महिलांची सुरक्षा, म्हणजे इथं भरपूर त्यांनी काम केलेलं आहे, त्यामुळे ते एन डी एला चांगला चान्स आहे.
बर. अच्छा, मला सांगा परभणीकर, की आत्ता म्हणजे तुम्ही थोडंसं त्रयस्थपणे जर बघितलं आणि तुम्हाला सगळंच, कारण तुम्ही बँकिंग सेक्टरशी निगडीत असल्यामुळं वेगवेगळ्या ठिकाणचा तुम्हाला इनपुट्स मिळतच असेल. आता चाळीस जागा आहेत, असं एक प्रिडिक्शन करता येईल आपल्याला एवढ्या जागा मिळू शकतात?
मला वाटतं पस्तीस प्लसच राहील एन डी ए.
बरं, काय कारण वाटतं त्याची?
कारण नितीश कुमार किंवा एन डी एनी बिहार आणि बिहारची अस्मिता जागृत केली आणि बिहारी माणसांना एकेकाळी जो हिणवून वागलं जायचं किंवा एक म्हणतो ना आपण त्यांची पहचान, कंप्लीट पहचान चेंज कर दी.
ओके.